वर्धेतील नागसेन नगर येथे राहत असलेल्या बारा वर्षीय बालकाचा घराशेजारी राहणाऱ्या महिलेने नरबळी घेण्याचा, विहिरीत ढकलून नरबळी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पाहू शकता, आपण त्याच विहिरीजवळ आहे. हीच ती विहीर आहे ज्यामध्ये सदर बालकाला नागसेन नगरपासून इथे दोन किलोमीटरपर्यंत आणत आपण पाहू शकता, ही जो हा जो कठडा आहे विहिरीचा, या विहिरीच्या कठड्याच्या या गॅपमध्ये येथे बसवून त्या मुलाला पूजा करण्याला लावली. पूजा करत असताना या ठिकाणी आपण पाहू शकता इथे शेंदूर लावायला लावले. शेंदूर लावत लावल्यानंतर त्याला फुलं टाकायला लावली. त्यासोबतच त्याला एक लहान दगड देण्यात आला, तो विहिरीमध्ये टाकायला लावला. त्याचप्रमाणे विहिरीमध्ये तो दगड बुडला नाही असे सांगत त्याला एक मोठा दगड देण्यात आला. मोठा दगड त्याला पाण्यात टाकायला लावला. मोठा दगड पाण्यात टाकत असतानाच त्याला त्या महिलेने विहिरीमध्ये ढकलून दिले. या विहिरीमध्ये तो पडल्यानंतर ती महिला तिने पळ काढला आणि त्या सदर बालकाने ती जी पाटी आपण पाहत आहे त्या पाटीच्या सहाय्याने तो त्या पाटीवर आला आणि आपण पाहू शकता त्या दोरीच्या सहाय्याने त्या तो वर आला. वर येताच त्यांनी त्या दोरी जिथपर्यंत आहे तिथपर्यंत तो वर आला आणि तिथून हाताने हाताच्या सहाय्याने ते पकडून तो इथे बाहेर आलेला आहे. या बाहेर आल्यानंतर तो इथून दोन किलोमीटर आपल्या पुन्हा घरी गेला. घरी गेल्यानंतर तो पूर्ण ओलाचिंब होता. त्याची आजी घरी होती. त्याच्या आजीला तो दिसल्यावर त्याला तुरंत तिथे आंघोळीला त्याला नेण्यात आले. आंघोळ केल्यानंतर तो घाबरलेल्या स्थितीत होता. त्याच्या आजीने आणि त्याच्या मामीने त्याची विचारपूस केली असता त्याने घडलेला सर्व प्रकार हा घरी सांगितला. हा प्रकार ऐकल्यानंतर, हा धक्कादायक प्रकार ऐकल्यानंतर त्या घरच्यांना मोठा धक्का बसला. थेट याची माहिती पोलिसांना देण्यात आली. शहर पोलिसांमध्ये हा सर्व प्रकार सांगण्यात आला. पोलिसांनी या घटनेची दखल घेत सदर घटनास्थळी येऊन पंचनामा केला. पंचनामा नंतर सखोल तपासणी करण्यात आली आणि तपासणी अंती पोलिसांनी जादूटोणा कायद्यान्वये तसेच विविध कलमाद्वारे सदर महिलेवर गुन्हा दाखल केला. या महिला सध्या ही पसार आहे. पोलीस तिचा तपास करत आहे. आपण पाहू शकता या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अजूनही अंधश्रद्धा मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. अंधश्रद्धेच्यामुळे अनेकांचा बळी गेला आहे. अंधश्रद्धा निर्मूलनाच्या माध्यमातून यामध्ये आणखी मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसार करण्याची गरज या माध्यमातून दिसून येत आहे. या महिलेवर आता पोलीस काय कारवाई करणार हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. Sachin Pophali, Maharashtra media news, Wardha.
मध्ये एक नागसेन नगर आहे, त्या ठिकाणी हा जो पीडित मुलगा आहे बारा वर्षाचा, त्या ठिकाणी तो राहतो, त्याच्या आजीसोबत राहत होता तो. त्याच्यासमोरच राहणारी आरोपी महिला आहे, त्यानं तिनं तो पतंग खेळत असताना त्याला त्याला तिथून घरून कामाला काम पाहायला चल असं सांगून त्या ठिकाणाहून तिला घेऊन गेली. घेऊन गेल्यानंतर त्या विहिरीवरती जाऊन त्या मुलासोबत तिनं काही पूजा अर्चा केली त्या ठिकाणी जाऊन त्या मुलाच्या मुलाला अष्टगंध लावला. तो विहिरी विहिरीवरची घटना आहे, त्या विहिरीवरती तिनं हे केलं आणि त्या ठिकाणी काही जादूटोण्यासारखे काही प्रकार केले त्या ठिकाणी तिनं. आणि त्यानंतर ते करत असताना तिनं अचानकपणे त्या मुलाला त्या विहिरीमध्ये ढकलून दिलं आणि ती विहीर साधारणपणे चाळीस फूट खोलीची विहीर आहे, त्याच्यामध्ये पंचवीस फूट पाणी आणि पंचवीस फूट वर आहे, तर तो पंधरा फूट वर आहे. तर तो मुलगा विहिरीतून पाण्यात पडल्यानंतर त्या ठिकाणी त्याला लाकडी प्लेटचा सपोर्ट भेटला आणि त्याच्यानंतर तो तेथील पाईप सोबत असलेल्या दोराच्या साह्यानं तो वरती आला. सदर ठिकाणी जाऊन आम्ही प्रत्यक्ष जाऊन खात्री केली आणि खात्री केल्यानंतर हा प्रकार खरा असल्याचं निष्पन्न झाला आणि त्यानंतर सदरबाबत गुन्हा पोलीस स्टेशन वर्धा शहर येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समिती त्याचप्रमाणे इतर एन जी ओज यांच्यामार्फत अशा प्रकारचे जे घटना असतात या संदर्भात मोठ्या प्रमाणावरती जनजागृती होणं आवश्यक आहे. लोकांना या बाबतीमध्ये माहिती करून देणं आवश्यक आहे आणि अशा प्रकारचं जर समजा कोण इसम अशा प्रकारचे जे काय अनिष्ट आणि अघोरी प्रथा जर समजा आचरणात आणत असेल तर त्याच्याविरुद्ध कारवाई करण्यासाठी पोलीस स्टेशन येथं माहि माहिती देणं आवश्यक आहे.
भारतीय दंडविधानाच्या कलमासहितच जादूटोणा विरोधी कायदा दोन हजार तेरा रोजी जो अठरा वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा समितीचे संस्थापक शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येनंतर अस्तित्वात आला, मात्र त्याचे अजूनही नियम बनलेले नाहीत आणि जोपर्यंत नियम बनत नाही तोपर्यंत कठोर कायदा लागू करता येत नाही आणि मग त्याच्या कायद्याच्या पळवाटा लोक शोधत असतात. ही पळवाट पण शोधल्या जाते आणि म्हणून जोपर्यंत सरकारी पातळीवर त्याचा पाठपुरावा होत नाहीत, प्रबोधनाला हातभार मिळत नाही, महाराष्ट्र अंधश्रद्धा समिती म्हणून आम्ही प्रबोधन करतोच, परंतु तरी जोपर्यंत सरकारी पाठबळ मिळत नाही तोपर्यंत हा कायदा चांगल्या प्रकारे अस्तित्वात येऊ शकत नाही, त्याचं प्रबोधन होऊ शकत नाही. जे पालक आहेत त्यांना विनंती आहे की एकतर वयातनं आलेली मुलगी किंवा ज्याचं लग्न झालेलं नाही तसा अठरा वर्षापर्यंत किंवा एकवीस वर्षापर्यंतचा मुलगा, असे जर कोणत्याही वयामधले मुलं किंवा मुली आपल्याला जर नजरेआड होत असेल आणि त्या नजरेआड होऊ न देता त्यांच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. की अशा प्रकारच्या ज्या प्रवृत्ती आहेत त्या प्रवृत्ती त्या मुलांचं अपहरण करतात, प्रसंगी त्यांना काही आमिष दाखवतात. काही वर्षाआधीच म्हणजे तेरामध्ये एक झालेलं होतं, त्यात दोन हजार चौदामध्ये वर्धेतल्याच वडार वस्तीमध्ये एका नऊ वर्षाच्या मुलाची नरबळीसाठी हत्या झाली होती. ही आठवण वर्धेकर विसरू नये आणि म्हणून आपल्या मुलांवर लक्ष ठेवलं पाहिजे. अशी जर प्रवृत्ती कुठे दिसत असेल तर संबंधित पोलीस स्टेशनला, महाराष्ट्र अंधश्रद्धा समितीच्या कार्यकर्त्यांना किंवा तिथल्या पोलीस पाटलांना त्यांनी सूचना द्यावी आणि अशा गोष्टींना आळा बसवण्यासाठी मदत करावी, असेच आवाहन जनतेला करत आहोत.